नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पद्मशाली शिक्षण संस्थेवर दशरथ गोप यांची सत्ता अबाधित. सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार विजयी. पद्मशाली शिक्षण संस्थेवर अखेर एक हाती सत्ता मिळवण्यात संस्थेचे सर्वेसर्वा दशरथ गोप हे चौथ्यांदा यशस्वी ठरले आहे. रविवारी झालेल्या विश्वस्त मंडळाच्या निवडणुकीत सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्वच्या सर्व 25 उमेदवार विजयी झाले. मंडळाच्या 25 जागांसाठी 31 उमेदवार रिंगणात होते. सत्ताधाऱ्यांविरोधात केवळ सहा उमेदवार होते. त्यापैकी तीन जणांनी सत्ताधारी पॅनलला पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे ही निवडणूक सत्ताधाऱ्यांसाठी एकतर्फी ठरली होती. अखेर रविवारी झालेल्या निवडणुकीत अपेक्षाप्रमाणे सत्ताधारी पॅनलने निर्विवाद यशसंपादना केले. रविवारी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5 या वेळेत कुचन प्रशालेतील चार केंद्रावर मतदान झाले. मतदानानंतर लगेचच संस्थेचे इप्पकायल सभागृहात मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात आला. सत्ताधारी उत्कर्ष पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी GP Kadam यांनी दिली. या निवडणुकीत सत्ताधारी पॅनलचे सर्वेसर्वा दशरथ गोप यांना 606 मते पडली. विजयी झालेल्या अन्य उमेदवारांनी मिळालेली मते पुढील प्रमाणे आहेत. प्राचार्य श्रीनिवास कोंडी 615, नागनाथ गंजी 604, दिनेश एन्नम 597, विजय गुल्लापल्ली 601, श्रीधर चिट्ट्याल 599, अशोक चिलका 603, संगीता इंदापुरे 606, व्यंकटेश आकेन 601, पांडुरंग दिड्डी 604, मल्लिकार्जुन सरगम 577, रमेश बोद्दुल 599, प्रभाकर अरकाल 601, श्रीनिवास क्यातम 613, गोवर्धन कमटम 612, श्रीनिवास गड्डम 598, रामदास इप्पाकायल 602, दत्तात्रय यन्नम 587, नागनाथ श्रीरामदास 577, मधुकर कट्टा 604, हरीश कोंडा 596, गणेश गुज्जा 601, नरेश श्रीराम 595, श्रीनिवास जोग 586, अंबादास गज्जम 594. विरोधी गटातील अजय अन्नलदास, दयानंद कोंडाबत्तीन, बालाजी जक्का यांनी सत्ताधारी उत्कर्ष पॅनलला पाठिंबा जाहीर केला असला तरी त्यांची काही मते मिळाली. अन्नालदास यांना 40, कोंडाबत्तीन यांना 36, जक्का यांना 31 मते पडली. अन्य उमेदवार उमेश आडम यांना 90, गोवर्धन बोडा यांना 35 आणि नागबाबू कुडक्याल यांना 47 मते पडली.